नमस्कार मित्रांनो, घरातून पळून जाऊन लग्न करणाऱ्या मुलीसाठी ट्रेन एसी डब्यात माझ्यासमोर बसलेल्या मुलीने बॅगेतून एक फोन काढला. तिला नवीन सिम कार्ड त्यात टाकायचे होते, परंतु सिम स्लॉट उघडण्यासाठी पिन आवश्यक होती, जी तिच्याकडे नव्हती. तिने मला विचारले, हॅलो, तुमच्याकडे या मोबाईलचे सिम काढण्याची पिन आहे का? मी होकार दिला आणि माझ्या क्रॉस बॅगमधून पिन काढली आणि त्या मुलीला दिली. तिने सिम टाकून मला पिन परत केली. थोड्या वेळाने ती पुन्हा इकडे तिकडे बघू लागली. मी विचारले, काही प्रॉब्लेम आहे का? ती म्हणाली, सिम सुरू होत नाही. मी मोबाईल मागितला, तिने तो दिला. मी तिला सांगितले की सिम अजून ॲक्टिवेट झाले नाही, थोडा वेळ लागेल, I D verification सक्रिय झाल्यानंतर होईल. मुलीने विचारले, I D verification का? मी म्हणालो, आजकाल व्हेरिफिकेशन नंतर सिम ॲक्टिवेट केले जाते. ज्या नावावरून हे सिम घेतले आहे त्याचा तपशील विचारले जाते. असे ऐकल्यानंतर ती घाबरली, जणू ती काही संकटात आहे असं वाटत होते. मी पुन्हा नम्रपणे म्हणालो, तुम्हाला कुठे फोन करायचा असेल तर माझा मोबाईल वापरू शकतात. मुलगी म्हणाली, सध्या नाही, धन्यवाद, पण हे सिम कोणत्या नावाने विकत घेतले आहे ते मला माहिती नाही. मी म्हणालो, एकदा सिम सक्रिय होऊ द्या, मग पुढे काय ते बघू. मी विचारले, तुझे स्टेशन कुठे आहे? तर मुलगी म्हणाली, मुंबई. तिने पण मला विचारले, तुमचं? मी म्हणालो, मी फक्त मुंबई जात आहे, तिथे एक दिवस काम आहे. मी म्हणाले, तू मुंबईत राहतेस की काय? ती म्हणाली, खरं तर ही दुसरी ट्रेन आहे ज्यात मी आज आहे आणि मला आणखीन तिसरी ट्रेन पकडायची आहे. मग कसली कैद? मला पुन्हा कुतूहल वाटू लागलं, ही छोटी बेफिकीर मुलगी कोणत्या तुरुंगात होती? ती मुलगी म्हणाली, ती त्याच तुरुंगात होती ज्यात प्रत्येक मुलगी आहे. तुमच्या घरातील लोक म्हणतील तिथे लग्न करा, ते सांगतील तसे करा. मी घरातून पळून आली आहे. मला आश्चर्य वाटले, पण माझे आश्चर्य लपवत मी हसून विचारले, तू एकटीच पळत आहेस का? तुझ्यासोबत कोणी दिसत नाही. ती म्हणाली, एकटी नाही, एकटी नाही, कुणीतरी आहे माझ्यासोबत. कोण? माझे प्रश्न संपत नव्हते. मी मुंबईवरून तिसरी ट्रेन पकडेन, मग पुढच्या स्टेशनवर त्या गृहस्थाला भेटू आणि त्यानंतर आम्ही कोणालाच भेटणार नाही. मी म्हणालो, अरे, तर हे प्रेम प्रकरण आहे. ती म्हणाली, हो. मी तिला सांगितले की मी पण एक प्रेमविवाह केला आहे. हे ऐकून तिला आनंद झाला. प्रेमविवाह ऐकून तिला माझ्याशी बोलण्यात रस येऊ लागला.
मी म्हणालो, आधी तू सांग तुझ्या घरात कोण कोण आहेत? ती सावधपणे म्हणाली, मी तुम्हाला ते का सांगू? माझ्या घरात कोणीही असू शकते. माझे वडील, आई, भाऊ आणि बहिणी असू शकते किंवा भाऊ नसतील, फक्त बहिणी असतील किंवा नसतील आणि तीन चार रागवलेले मोठे भाऊ असतील. हे ऐकून मी म्हणालो, म्हणजे मी तुझे नाव देखील विचारू शकत नाही? ती म्हणाली, माझे नाव काहीही असू शकते. टीना, मीना, रीना काहीही असू शकते. ती खूप बोलकी मुलगी होती. थोडं इकडे तिकडे बोलून झाल्यावर तिने मला टॉफी दिली, जसे लहान मुले वर्गात देतात. ती म्हणाली, आज माझा वाढदिवस आहे. मी तिच्या हातातून टॉफी घेत तिचे अभिनंदन केले आणि विचारले, तुझे वय किती आहे? म्हणजे पळून जाऊन कायदेशीर लग्न करण्याइतके वय झाले आहे का? ती हसली आणि म्हणाली, हो, अठरा वर्षे पूर्ण झाली आहे. आताच. आम्ही काही वेळातच अगदी स्पष्ट बोलू लागलो, जणू काही आम्ही एकमेकांना खूप दिवसांपासून ओळखत होतो. मी तिला म्हणालो की मी छत्तीस वर्षाचा आहे, याचा अर्थ दुप्पट मोठा आहे. ती म्हणाली, तुमचं वय जाणवत नाहीये. मी हसलो आणि तिला विचारले, तू घरातून पळून आली आहेस? तुझ्या चेहऱ्यावर काळजीचे कोणतेही चिन्ह नाही. इतका बेफिकीरपणा मी पहिल्यांदाच बघितला. स्वतःची स्तुती ऐकून ती खुश झाली आणि म्हणाली, माझ्या प्रियकराने मला आधीच समजावून सांगितले होते की तू घरातून बाहेर पडशील तेव्हा अगदी शांत राहा. बाहेर जाताना पूर्णपणे शांत राहा. तुझ्या घरातील सदस्यांचा विचार करू नको. तुझा मूड खराब करू नको. फक्त माझा आणि आपल्या दोघांचाच विचार कर. आणि मी तेच करत आहे. मी पुन्हा टोमणा मारला, त्याने तुला माझ्यासारख्या अनोळखी लोकांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला नाही का? तिने हसून उत्तर दिले, नाही, कदाचित तो हे सांगायला विसरला असावा. मी तिच्या प्रियकराचे कौतुक करताना म्हणालो, बाय the way, तुझा प्रियकर खूप टॅलेंटेड आहे. त्याने तुला नवीन सिम आणि मोबाईल दिला. तीन ट्रेन बदलल्या, कोणी ट्रॅक करू नये म्हणून. खूप हुशार व्यक्ती असेल तो. मुलीने मान्य केले, तो खूप हुशार आहे. त्याच्यासारखं त्याच्यासारखा कोणीच नाही. मी तिला सांगितले, माझ्या लग्नाला बारा वर्षे झाली आहेत. एक मुलगी आहे, ती नऊ वर्षाची आहे आणि दोन वर्षाचा मुलगा आहे. त्याचा फोटो बघ माझ्या फोनवर. मुलांचे चित्र बघून तिच्या तोंडून निघाले, खूप गोंडस आहेत. मी तिला सांगितलं की जेव्हा माझ्या मुलीचा जन्म झाला तेव्हा मी यूएसला गेलो होतो. मला एका कंपनीत खूप चांगली नोकरी लागली होती. खूप चांगला पगार देखील होता. मग काही महिन्यांनी मी ती नोकरी सोडून माझ्यात माझ्याच गावात काम करू लागलो.
मुलीने विचारले, तू नोकरी का सोडलीस? मी म्हणालो, जेव्हा मी पहिल्यांदा मुलीला उचलले तेव्हा असे वाटले की माझे जग माझ्या हातात आहे. मी सुट्टीवर घरी आलो होतो. परत जायचे होते, पण जाऊ शकलो नाही. इथे मुलीचं बालपण जातंय आणि दुसरीकडे जगभर कमवतोय, तरीही तोट्याचा सौदा आहे. माझी दोन टका नोकरी, तिचे बालपण लाखाचे आहे. तिने विचारले, बायको मुलांना घेऊन जाऊ शकत नव्हते का? मी म्हणालो, त्यावेळी ते शक्य नव्हते. मला दोघांपैकी एकाची निवड करायची होती. माझी मुलगी मोठी झालेली पाहण्यासाठी मी कुटुंब निवडले. मी युएसला परत गेलो, पण राजीनामा देऊन परत आलो. मुलगी म्हणाली, खूपच इम्प्रेसिव्ह. मी हसून खिडकीकडे बघितले. मुलीने विचारले, बरं तुमचा लव्ह मॅरेज होता का? मग कुठे पळून गेले होते आणि तो वेळ कसा गेला? मला तिच्या प्रत्येक प्रश्नात आणि प्रत्येक बोलण्यातून जाणवत होतं की तीही मुलगी वेडेपणाच्या शिखरावर आहे. अगदी निरागस आणि निष्पाप धाकट्या बहिणीसारखी. मी तिला सांगितले की मी पळून जाऊन लग्न केले नाही आणि तिच्या वडिलांनी मला पहिल्या नजरेतच नाकारले होते. त्यांनी तुम्हाला का नाकारलं? मुलीने विचारलं. मी म्हणालो, रिजेक्टचे कोणतेही कारण असू शकते. माझी जात, माझे काम, घरचे कुटुंब. एकदम बरोबर. मुलीने संमती नोंदवली आणि पुढे विचारले, मग तुम्ही काय केलं? मी म्हणालो, मी काहीही केलं नाही. तिच्या वडिलांनी नाकारले तिथूनच मी स्वतःला वेगळा स्वतःचा वेगळा विचार करू लागलो. सुनंदा मला म्हणाली, पळून जाऊया. माझ्या बायकोचं नाव सुनंदा आहे. मी साफ नकार दिला. दोन दिवस ती सतत हट्ट करत राहिली, चल पळून जाऊ. मी नकार देत राहिलो. मी तिला समजावून सांगितले की पळलेल्या जोडप्यांमध्ये मुलाच्या सन्मानाला फारसा फरक पडत नाही, तर मुलीच्या संपूर्ण कुटुंबाची इज्जत धुळीत मिळते. पळून जाणारा मुलगा त्याच्या मित्रांमध्ये हिरो मानला जातो, परंतु प्रियकरासह पळून जाणाऱ्या मुलीला उलटा म्हणतात, ती चालू आहे असे शब्द मुलीसाठी वापरले जातात. पळून गेलेली मुलगी कधीही आयुष्यात तिच्या तारुण्यात झालेल्या त्या घटनेचा कलंक तिच्या कपाळावरून मिटत नाही. मला मान्य आहे की हा मुलगा किंवा मुलगी वजनाचे दुहेरी माप आहे. मुलगा मुलगी तोलण्याचा हा दुपटीपणा आपल्या समाजात आहे. ही वृत्ती चुकीची आहे, पण हीच सामाजिक वृत्ती आहे. तिने खालचा ओठ दात दात खाली घासायला सुरुवात केली. नंतर तिने पाण्याची बा बाटली घेतली, झाकण उघडले आणि एक घोट घेतला. मी म्हणालो की त्या दिवशी मी तुला घेऊन गेलो असतो तर कदाचित तिच्या आईने कित्येक दिवस पाणीही प्यायले नसते. म्हणून मी असे कृत्य करण्याची हिंमत केली नाही.
माझ्यात असं काही करण्याची हिंमत नव्हती. मी ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिचे आईवडील माझ्या आईवडिलांसारखेच आहेत. आमचे लग्न झाले नाही तरी काही होत नाही. सुनंदाच्या आईवडिलांनी तिचे लग्न दुसरीकडे ठरवले. सुनंदा आणि तिचा मंगेतरही फोनवर बोलत होते. पण जसजसे लग्न जवळ येऊ लागले तसतशी त्यांची मागणी वाढू लागली. मागणी म्हणजे? मुलीने विचारले. मागणीचा एकच अर्थ आहे, हुंड्याची मागणी. कुटुंबातील प्रत्येकाला सोन्याने बनवलेल्या भेटवस्तू द्या. वराला अलिशान कार हवी असेल, सासू-सासऱ्यांना हार द्यावा वगैरे वगैरे. आमच्या इथे प्रथा आहेत. मुलगाही या प्रथेच्या बाजूनेच होता. सुनंदाने ते लग्न तोडले. फक्त माझ्याशी लग्न करावं म्हणून नाही, तर अशा लोभी लोकांसोबत कधीच आनंदी राहू शकत नव्हती. म्हणून मग कसंतरी सुनंदाने घरच्यांना पटवून दिल्यावर आश्चर्यकारक किस्से घेऊन मी समोर आलो आणि आमचं लग्न झालं. ही सगळी नशिबाची गोष्ट होती. मुलगी म्हणाली, चला तुम्ही भेटले हे बरं झालं, नाहीतर सुनंदा चुकीच्या माणसाच्या जाळ्यात अडकली असती. मी म्हणालो, आई-वडिलांचा निर्णय नेहमीच बरोबर असतो असंही गरजेचं नाही आणि प्रेमळ जोडप्याची निवडही आवश्यक नाही. त्यापैकी एकतर चूक किंवा बरोबर असू शकते. इथे कामाचा मुद्दा हा आहे की कोण अधिक निष्ठावान आहे. वाईट वाटून घेऊ नकोस. मला सांगायचे आहे की तुमचा निर्णय तुम्हा दोघांचा आहे, ज्यात तुमच्या आई-वडिलांचा सहभाग नाही. तुम्हाला प्रेमाचा खरा अर्थ आता माहीत नाही. तिने विचारले, प्रेमाचा खरा अर्थ काय? म्हणजे? ज्याच्यासोबत तू जात आहेस तो प्रेमाने न्हाऊन निघाला आहे. म्हणजे ज्याच्याबरोबर तू जात आहेस तो प्रेमात नाही तर चतुरवीरपणात आहे. ज्याच्या मनात प्रेम आहे त्याला इतकं नियोजन करता येत नाही. तीन गाड्या बदलता बदलता येत नाही. त्याचं मन इतकं काम करू शकत नाही. मेंदू इतकं काम करू शकत नाही. तो प्रियकर आहे असं कोणी म्हणू शकत नाही आणि तो दुष्टही असू शकतो. मजनू प्रेमात वेडा झाला होता. लोक त्याच्यावर दगडफेक करायचे. प्रेमात त्याची ओळखही पुसली गेली. जग त्याला मजनू म्हणून ओळखते तर त्याचे खरे नाव कैस होते, जे अमेझिंग स्टोरीजमध्ये वापरलेले नाही. हुशार असता तर मजनू झाला नसता. फरहादने शिरीनसाठी पर्वत हलवले. फरहादने शिरीनसाठी डोंगरातून एक कालवा खोदला होता आणि त्याच कालव्यात त्याचे रक्त वाहत होते.
ते प्रेम होते. कोणी प्रेमात फकीर झाले, कोणी जोगी झाले असं म्हणतात, ज्यात तुमच्यासारखी एखादी व्यक्ती आधी स्वतःला समर्पण करते, पण ते तुमचं समर्पण मिळवण्यासाठी होतं. म्हणजे तुमच्या प्रेमात लोभ मिसळला होता. ती मुलगी अचानक स्वतःला विचारात गमावून बसली. काही विचार करत मुलगी हसते आणि खेळकरपणा अचानक शांततेत बदलला. मी म्हणालो, तुझे वडील तुझ्यावर प्रेम करतात. काही दिवसांनी त्यांचे वजन अर्धे होईल. तुझी आई बरेच दिवस अन्न खाणार नाही, पाणी पिणार नाही. त्यांना काळजी असेल, मुलगी कुठे गेली असेल, काय करत असेल. रात्रंदिवस या विचारात राहतील. त्यांना कोणाला तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटेल. पण मुलाच्या तब्येतीला किंवा त्याच्या मनाला काही फरक पडणार नाही. तो बुद्धिमान आहे, स्वतःसाठी चांगले विचार करेल. तो हुशार आहे, स्वतःसाठी चांगला विचार करतो. आजकाल गल्लीतल्या प्रत्येक तिसऱ्या मुलावर जे प्रेम पडते ते प्रेम नसून सिनेमासारखं असतं. स्टंटबाजी, धाडस, काहीतरी वेगळं करण्याची धाडसबाजी, बाकी काही नाही. मुलीच्या चेहऱ्याचा रंग बदलला. ती आता इथे नाही असे वाटले. तिचे मन भूतकाळात फिरायला गेले होते. मी माझा फोन स्क्रोल करू लागलो, पण माझ्या संवेदना तिच्या बाजूला होत्या. थोड्याच वेळात माझं स्टेशन आलं. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर मेसेज टोन वाजला, बघा, सिम ॲक्टिव्हेट झाली. तिने शांतपणे बॅगेतून पुढच्या ट्रेनचे तिकीट काढले आणि फाडले. मला कॉल करायला सांगितले. मी तिला मोबाईल दिला. तिने नंबर डायल केला आणि सॉरी पप्पा म्हणाली आणि रडायला लागली. समोर वडीलही फोनवर मुलीला हाताळण्याचा प्रयत्न करू लागले. ती म्हणाली, बाबा, अजिबात काळजी करू नका, मी घरी येते. दोन्ही बाजूंनी भावनांचा महासागर होता. आम्ही ट्रेनमधून खाली उतरलो. तिने पुन्हा पिन मागितली. मी पिन दिली. तिने सिम बाहेर काढले, मोबाईल तोडला आणि पिन मला परत केली. ही कथा अ अप्रतिम विचार. देशातील तमाम मुलींना ही कथा शेवटपर्यंत बघण्याची धन्यवाद. हा माझा दावा आहे की कोणाच्याही मुलांवर पालकांपेक्षा जास्त प्रेम नाही. मुलींनो, लक्षात ठेवा, जगात कोणीही तुमच्यावर तुमच्या आई वडिलांपेक्षा जास्त प्रेम करू शकत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद दोस्तो.